Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, शिवसेना उपनेते शहाजी बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना राज्य प्रमुख राहुल कनाल आणि उपराज्य प्रमुख प्रतीकदादा शर्मा, शिवसेना सोशल मीडिया सोलापूर जिल्हा प्रमुख अमित पाटील यांच्या शिफारसीनुसार शिवसेना सोशल मीडिया विधानसभा प्रमुख आणि तालुका प्रमुख जाहीर निवडी खालीलप्रमाणे आहेत. सांगोला तालुका विधानसभा सोशल मीडिया प्रमुख आनंद दौंडे, तर सांगोला तालुका सोशल मीडिया तालुका प्रमुख दीपक एवळे, निलेश मुद्दे बार्शी, नितीन गायकवाड पंढरपूर मंगळवेढा, राज मिसाळ सोलापूर उत्तर, महादेव चुंगे अक्कलकोट, सागर इंगळे माढा, तुषार अमोल जाधव करमाळा, अनिल स्वामी दक्षिण सोलापूर, सुनील ढोबळे माळशिरस तालुका, मनीष भांबुरे शहरमध्ये सोलापूर अशा शिवसेनेच्या सोशल मीडिया तालुका प्रमुख आणि विधानसभा प्रमुखांच्या निवडी करण्यात आल्या असून यावेळी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचारानुसार महाराष्ट्रात आज जे विकासाभिमुख आणि लोकाभिमुख प्रशासन राबत आहे, तो विचार संपूर्ण महाराष्ट्रात आणि सोलापूर जिल्ह्यात पोहोचवण्याची जबाबदारी वरील विधानसभा प्रमुख आणि तालुका प्रमुख यांनी मान्य करून शिवसेना सोलापूर जिल्हा सोशल मीडिया प्रमुख अमित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असल्याचे यावेळी पत्रकाद्वारे कळवण्यात आलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.